अहिल्यानगर शहरातील सीना नदी पात्रातील राजकारणी तसेच व्यापाऱ्यांची अतिक्रमण तात्काळ काढा अशी मागणी आमदार संग्राम जगताप यांनी निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी यांच्याकडे केली आहे. अधिवेशनात अतिक्रमण, रुंदीकरण, खोलीकरण याबाबत प्रश्न विचारले असता तत्कालीन महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना तातडीने कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यानुसार अहिल्यानगर शहरातील सीना नदीची हद्द निश्चित झाली. अतिक्रमण मोहीम सुरू झाली असता काही राजकीय व्यापाऱ्यांनी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करत स्थगिती मिळवली. या याचिकेविरोधात सर्वोच्च न्यायालयात बाजू मांडून पूरपरिस्थितीबाबत माहिती द्यावी आणि तातडीने अतिक्रमण काढावे अशा आशयाचे निवेदन अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलंय. निवेदनात आमदार जगताप म्हणाले, अहिल्यानगर महानगरपालिका हद्दीतील काही राजकारणी व्यापाऱ्यांनी नदीत अतिक्रमण केलंय. अहिल्यानगर शहरात झालेल्या पावसामध्ये या अतिक्रमणामुळे नदीच्या पाण्याचा प्रवाह रोखला गेला. त्यामुळे शहरातील बऱ्याच भागात नदीचं पाणी नागरिकांच्या घरात शिरलं आणि यातून नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागला. नागरिकांचं अतोनात नुकसान झालंय, मोठे हाल झाले असून काही जीवितहानी घडली असती तर यास जबाबदार कोण? काही मोजक्या लोकांनी प्रशासनाला हाताशी धरत नदीत मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केलंय, तर उच्च न्यायालयाची दिशाभूल करून काही राजकीय व्यापाऱ्यांनी अतिक्रमण मोहिमेला उच्च न्यायालयाची स्थगिती मिळवली. त्याबाबत आपण पुढाकार घेऊन उच्च न्यायालयाला सत्य परिस्थिती अवगत करणं गरजेचं आहे, असं आमदार संग्राम जगताप म्हणाले.
महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये अतिवृष्टी झाली आपल्याला पाहायला मिळालं. पंजाब सारख्या राज्यामध्ये देखील फार मोठं नुकसान झालं. तसंच महाराष्ट्रामध्ये देखील आपल्याला पूर परिस्थिती किंवा अवकाळी ढगफुटी झालेलं पाहायला मिळालं आणि फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं पाहायला मिळालं. तसंच अहिल्यानगर शहरामध्ये भूमिगत शहर जे आहे, जुनं शहर आहे, गावठाण शहर जे आपण म्हणतो, त्या परिसरामध्ये भूमिगत मोठ्या ड्रेनेज लाईन टाकल्यामुळे आता पाण्याची बऱ्यापैकी समस्या आता मार्गी लागलेली आहे. म्हणजे शहरामध्ये कुठे पाणी ब्लॉक होणं आता फार तशी परिस्थिती नाही. थोडंफार आता जेव्हा नदीची पातळी वाढती त्यावेळेला शहरातलं पाणी बाहेर जात नाही हे आपल्याला पाहायला मिळतं. पण ज्यावेळेला दोन हजार सोळाच्या कालखंडामध्ये माझ्यासारखा कार्यकर्ता ज्यावेळेला आमदार म्हणून त्या maharashtra विधानसभेमध्ये गेला, पावसाळी अधिवेशनामध्ये मी त्यावेळेला विधानसभेमध्ये प्रश्न उपस्थित केला होता की सीना नदीचं पात्र हे अजून निश्चित केलेलं नाही, तर इरिगेशन डिपार्टमेंट, महसूल डिपार्टमेंट यांनी याची नदीच्या पात्राची मोजणी करावी, याची लांबी हे शहराच्या महापालिका हद्दीतनी कुठपर्यंत आहे आणि रुंदीचं एकदा फायनल करावी, कारण त्याचा रेकॉर्डच आजपर्यंत नव्हतं. मग त्यावेळेला ते त्यावेळेला तत्कालीन महसूल मंत्री खडसे साहेब यांनी तिथं आश्वासन दिलं, त्याची मोजणी करण्याच्या सूचना देखील त्या ठिकाणी दिल्या आणि दोन हजार सतरामध्ये महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रामधनं सीना नदीची रुंदी ही निश्चित करण्यात आली. आणि दोन हजार अठरामध्ये तत्कालीन जिल्हाधिकारी राहुलजी द्विवेदी साहेब हे जिल्हाधिकारी म्हणून आल्यानंतर त्यांनी हे काढण्याकरता मोहीम हाती घेतली आणि काढत असताना काही लोकांनी या सीना नदी पात्रामध्ये तुम्हाला सांगतो व्यवसाय थाटलेले आहेत आणि म्हणून या व्यवसाय हे काही सर्वसामान्य नाही आहेत. एखाद्या सर्वसामान्य लोकांनी जर अतिक्रमण केलं तर आपल्याला समजू शकतं की तो पोटाकरता करतोय. राहायला जर असेल तर आपण समजू शकतो त्याला राहण्याची व्यवस्था नाही म्हणून तो एखादा सर्वसामान्य माणूस राहतोय. पण काही लोकांनी इथं छत्रपती संभाजीनगरच्या न्यायालयामध्ये जाऊन स्थगिती आणली आणि ते अतिक्रमण आजही तसंच आहे. पण आम्ही आज जिल्हाधिकारी महोदयांना मी लेखी स्वरूपात निवेदन दिलंय की मान्य न्यायालयाच्या निदर्शनामध्ये आपण दाखवून द्यावं की ही पूर परिस्थिती निर्माण झाली आहे आणि ह्या पूर परिस्थितीमधलं अतिक्रमण काढण्यात यावं. आणि मग जर हे न्यायालय निश्चित रूपाने न्यायालयात जर आपण ही सगळी वस्तुस्थिती जर दाखवली तर न्यायालय ताबडतोब त्याच्यामध्ये सूचना देतील की अतिक्रमण काढण्यात यावं आणि या शहरामधल्या ज्या नागरिकांच्या घरांमध्ये पाणी घुसलंय, नुकसान झालंय, याचे जबाबदार हे लोक आहेत. त्यामुळे या लोकांना देखील आपण कुठेतरी अतिक्रमण काढलं पाहिजे आणि समाजातील लोकांना, अहिल्यानगर शहरातील लोकांना रिलीफ द्यावा अशी एक मागणी मी आज जिल्हाधिकारी महोदयांकडे केली आहे.
Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.
नऊ रात्री नऊ दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा एक किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.